नमस्कार. आपण मनाच्या श्लोकातला पंचेचाळीसावा श्लोक बघत आहोत. श्लोक घेऊयात पहिल्यांदी. जयाचेनि संगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे, तये संगतीची जनी को जनी कोण गोडी, जिथे संगतीने मती राम तोडी, जय जय रघुवीर समर्थ. अ परमार्थाचा सगळा विषय चाललेला आहे. काही लोकांना मनाचे श्लोकातला अर्थ बघून किंवा मनाचे श्लोक बघून कंटाळा येत असेल, त्यांना असं वाटत असेल की सारखं सारखं तेच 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 आपल्याला ऐकायला मिळते. पण जेव्हा तेच तेच ते करू त्याच वेळेला मन मन पक्क होत असतं. ज्या वेळेला सत्कथनम सत्प्रवचनम सतत सतत वाचन, सतत सतत अभ्यास करत असू त्यावेळेला, म्हणून त्याला स्वाध्याय म्हटलेलं आहे की स्व स्वतःचा अभ्यास हा सतत सतत करावा लागतो त्यावेळे. म्हणून काहींना वाटत असेल की सारखे यांचे मनाच्या श्लोकाचाच हा असा अर्थ चाललेला आहे, पण आता आतापर्यंत साधारण आपल्यासारख्या माणसांना उपदेश झाला. आता जे साधक झालेले आहेत, भक्तीच्या पायऱ्या चढत चढत वर आलेले आहेत, त्यांना उपदेश आहे हा. अजून तर कितीतरी पुढे आपल्याला मनाला त्या आळवण्याकरता समर्थांना सांगायचं आहे. दोनशे पाच श्लोक म्हणजे थोडे झाले का? किती मन आपलं प्रभावशाली बनणार बनणार आहे. त्याच्यामुळे सतत सतत ऐकलं नाही, जे नियमित ऐकतात त्यांना कळत असेल पुढच्या याचा अर्थ लगेच काय आहे ते. नियमित ऐकावं आणि नियमित एक तरी नियमित काहीतरी कुठला नियम करावा की मी संध्याकाळी झोपताना हे ऐकूनच झोपेन, किंवा मी एकदा केव्हा तरी वेळ ठरवून त्यावेळेला त्या वेळेत मी रिकामी असते तर हे ऐकेनच. ऐकण्याने मन किती सुधारतं हे त्यावेळेला लक्षात येईल आपल्याला. स्वानुभव घ्यावा. म्हणून परमार्थामध्ये सत्संगती खूप दुर्लभ आहे आणि सत्संगती सदाच पाहिजेली आहे. काही लोक परमार्थाच्या विरोधी आहेत आणि ह्या लोकांना संगत संगतीने कुटुंब व्यवस्था सुद्धा भीषण समस्या आहे. कसं असते, कुटुंबामध्ये पती धार्मिक आहेत तर पत्नी नास्तिक आहे, तिथं सुद्धा त्यांची एकी नसते. आई वडील पैशाच्या मागे लागून घरं सजवत असतात, त्यामुळे सहवासामध्ये एकमेकाची एकाग्रता भंग होऊन जाते, घरात अशांतीच निर्माण होते आणि अशांची संगती मग कोणालाच नको वाटते. समाधान लागेल अशी संगत करावी नेहमी. म्हणजे दुष्ट, दुर्जन, द्रव्यलोभी, स्त्रैण, नास्तिक अशा लो अशा लोकांना भगवद्गीतेमध्ये असुर म्हटलेला आहे आणि अशा लोकांची संगती मुळीच नको. म्हणून तमोगुणाचे जिथे प्राबल्य असेल तिथे जिथे देवाचे विचारच विचारच नाहीयेत, जे वेदशास्त्रांना सुद्धा मानत नाहीत, अशा संगतीमध्ये कधीच समाधान मिळणार नाही. म्हणून आपला अहंकार तिथे फोफावला जातो. आणि अशा ठिकाणी म्हणून जयाची संगे जयाचे निसंगे समाधान भंगे, आपलं समाधान तिथं लागणार नाही. आणि आपला अहं अहंता अकस्मात येऊन उगीचच आपला अहंकार निर्माण होईल तिथे. म्हणून जिथे अहंकार फोफावेल आपला तिथे त्या जागी आपली जागा नाही, ती सोडून द्यावं ते. ज्याच्या संगतीने मनुष्य रामभक्तीमध्ये दुरावतो, जो रामभक्ती करायला सुरुवात करायला सुरुवात करतोय पण त्याला अशी संगत मिळाली तर त्याची तो काय होतो परत आपला आणि आपला आपल्या आत्महितापासून तो भ्रष्ट होतो. आपला आत्महित करायचं सोडून देतो आणि दुसऱ्यांनी सांगितलेलं तो ऐकत राहतो. अशांच्या संगतीमध्ये कसं सुख मिळणार? समर्थ म्हणतात म्हणून कुणाच्या संगतीने रामभक्ती वाढेल, आत्महित कोणाच्या संगतीने वाढेल, अशी संगती धरावी की ज्याच्यामुळे आपल्याला समाधान मिळतंय. आणि म्हणून जशी अशी संगत तसा मनावर संस्कार, जशी संगत तुम्हाला असेल तसा तुमच्या मनावर संस्कार होत जाईल. आणि असा कोणाच्या सहवासात आपली मानसिकता बिघडते तो त्या आपल्या त्या आपल्याला चांगलं ठाऊक असतं, म्हणून ते सोडून द्यावं. साधनेसाठी अडथळे खूप येतात, परंतु परमेश्वराला मनापासून प्रार्थना करावी आणि मला जिथे जेव्हा सवड मिळेल तेव्हा मी भगवंताचं नाव घेईल. जे संगतीने मनी कोण गोडी, म्हणून दुत्संग नको. खूप संगतीने काम क्रोध हे षड्रिपू बळावतात आणि मग ते षड्रिपूंनी आपला स्मृतिभ्रंश होतो, बुद्धिनाश होतो. यासाठी गोडी कोणाची पाहिजे, संग कोणाचा पाहिजे, तर रामभक्तीचा पाहिजे. वाल्या कोळ्यांचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून हे छोटंसं पुष्प भगवंताला अर्पण करते आणि तुम्हाला नमस्कार करते.